नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टिक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, दरवर्षी तीन नोव्हेंबर हा दिवस गृहिणी दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जात असतो. घर हे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याचं केंद्रस्थान असतं आणि त्या घराचं सुयोग्य व्यवस्थापन, प्रेम आणि स्थैर्य यामागे असतं. एका गृहिणीचे अथक प्रयत्न, समर्पण आणि निस्वार्थ योगदान या दिवसाच्या निमित्ताने समाजातील प्रत्येक गृहिणीच्या कार्याची दखल घेऊन तिच्या परिश्रमाला योग्य आदर अर्पण करणं हेच या दिवसाचं खरं महत्त्व आहे. तर या संदर्भातच आज चर्चा करण्यासाठी, अधिक माहिती जाणून घेण्यासाठी, घर सांभाळणाऱ्या स्त्रियांच्या परिश्रमांना मान्यता आणि आदर देणं याबाबत जागरूकता निर्माण करणं यासाठी आज आपण या विषयावरती बोलणार आहोत सामाजिक कार्यकर्त्या रेणुकाताई कड यांच्याशी. नमस्कार रेणुकाताई.
नमस्कार मेधाताई.
रेणुकाताई कड या एक अशा सामाजिक कार्यकर्त्या आहेत ज्या समाजातील दुर्लक्षित घटकांना मदत करण्यास सदैव तत्पर असतात. महिला शेतकरी, मच्छीमार महिला, बालहक्क, आदिवासी विकास, सायबर गुन्हे या क्षेत्रात त्यांनी प्राधान्याने कार्य केलं असून त्यांच्या प्रश्नांना त्यांनी वाचा फोडलेली आहे. देशभरात आणि परदेशातही विविध ठिकाणी त्यांनी अभ्यासपूर्ण संशोधन पेपर्स प्रस्तुत केले आहेत. या विषयांबाबत जनजागृती करण्यासाठी शेकडो लेख आणि अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. जागर या मासिकाच्या त्या संपादिका आहेत. विविध पुरस्कार आणि सन्मानांनी त्या गौरवान्वित आहेत. नमस्कार रेणुकाताई, तुमचं स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये. तर हा गृहिणी दिन जो आहे हा जागतिक स्तरावर देखील साजरा होत असतो. हा साजरा करण्यामागचा उद्देश काय आहे आणि समाजात या दिवसाचं महत्त्व काय आहे याबद्दल आपण सांगाल का?
गृहिणी जर आपण म्हटलं आणि त्याची त्याचा उद्देश, गृहिणी दिवसाचा उद्देश किंवा इतिहास आपण जाणून घेतला तर गृहिणी हा शब्द जर आपण पाहिला तर इंग्रजीमध्ये आपण त्याला हाऊस वाईफ असं म्हणतो.
हो.
म्हणजे ह्या हाऊस वाईफ हा शब्द जर पाहिला तर हाऊस म्हणजे घर आणि वाईफ म्हणजे स्त्री किंवा पत्नी ह्या दोन शब्दांपासून तयार झालेला शब्द म्हणजे हाऊस वाईफ, ज्याचा मराठीमध्ये अर्थ आपण असा म्हणू शकतो की घर सांभाळणारी स्त्री.
हो.
आता ह्या शब्दाची उत्पत्ती कशी झाली किंवा निर्मिती कशी झाली म्हणजे बाराव्या शतकाच्या काळात हुज वाईफ म्हणजे एच यू एस सी आणि डब्ल्यू I F हा शब्द प्रयोग हाऊस वाईफ साठी वापरला जायचा. म्हणजे त्या काळातलं स्पेलिंग त्याचं H U S E W I F असं होतं आणि म्हणून तेव्हापासून हाऊस वाईफ तो पुढे जे अपभ्रंश होत किंवा त्या शब्दाची मर्यादा वाढत तो हाऊसवाईफ झाला.
अच्छा.
बाराव्या शतकामध्ये ही हाऊसवाईफ म्हणजे फक्त घरकाम करणारी स्त्री नव्हती, त्याचा अर्थ घरातलं काम करणारी स्त्री नव्हती, तर अशी स्त्री की जी घर, शेती, घरातला अन्नसाठा, वस्त्र निर्मिती आणि घरगुती व्यवसाय करणारी एक सक्षम स्त्री म्हणून तिला गणलं जायचं. किंवा पण जसा काळ पुढे आला तसं मध्ययुगीन काळामध्ये गृहिणीची जबाबदारी ही ह्याच पद्धतीने तेव्हाही होती. त्यावेळेस हाऊसवाईफच्या ऐवजी हुजी हा एक शब्द प्रयोग स्त्रियांसाठी तयार म्हणजे वापरात आला. पुढे नंतर पुन्हा तिसरा टप्पा जो येतो हाऊसवाईफ किंवा गृहिणीचा, तो येतो अठराव्या एकोणाविसाव्या शतकात. ह्या ठिकाणी स्त्री आणि पुरुष यांमधले अनेक आपण म्हणजे बदल जे झालेले आहेत ते आपल्याला सामाजिक संरचनेमधले बदल आपल्याला पाहायला मिळतात. तिसरा टप्पा याच्यासाठी पुन्हा औद्योगिक क्रांती ह्या शतकामध्ये झाली आणि पुरुष जे आहे औद्योगिक क्रांतीच्या काळामध्ये कामासाठी घराबाहेर म्हणजे अर्थार्जन करण्यासाठी घराबाहेर राहिले आणि ऑटोमॅटिकली घर सांभाळण्यासाठी आणि मुलांचं संगोपन करण्यासाठी स्त्रिया घरामध्ये राहू लागल्या आणि त्यामुळे पुन्हा हाऊसवाईफ हा शब्द आदर्श गृहिणीशी या संकल्पनेशी जोडला गेला. दोन पुस्तके ह्या काळामध्ये खूप गाजली गेली, ते होतं की हाऊसवाईफ गाईड आणि डोमेस्टिक मॅन्युअल.
अच्छा.
ह्या पुस्तकांनी ह्या भूमिकेला म्हणजे स्त्रियांच्या गृहिणी ह्या भूमिकेला, आदर्श गृहिणी ह्या भूमिकेला समाज मान्यता दिली. मात्र विसाव्या शतकात म्हणजे एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकामध्ये ज्या भारतामध्ये जगामध्ये स्त्रीमुक्तीच्या चळवळी झाल्या, या स्त्रीमुक्तीच्या चळवळींनी ह्या संकल्पनेवरती जोरदार टीका केली आणि टीका करत असताना त्यांनी हे म्हटलं की घरकाम ते तिचे श्रम आहेत आणि त्या श्रमाला कुठलंही मूल्य दिलं जात नाही, त्यामुळे हाऊसवाईफ हा जो शब्द वापरला जातो तो अन्यायकारक ठरतो. आता याला आजच्या एकविसाव्या काळाच्या अनुषंगाने आपल्याला पाहायचं असेल तर आपण हाऊसवाईफच्या हा शब्द प्रयोग तर अस्तित्वात आहे, पण होम मेकर हाही शब्द वापरला जातो.
हो. हो.
म्हणजे आपल्या देशाचे तत्कालीन सरन्यायाधीश जे होते धनंजय चंद्रचूड यांनी एक मॅन्युअल तयार केलं होतं, handbook on the combating gender stereotype, आणि त्यामध्ये त्यांनी अनेक शब्द प्रयोग केले आणि हाऊसवाईफच्या ऐवजी होम मेकर हा शब्द म्हटला गेला. आणि तेव्हापासून आपल्या देशामध्ये दोन हजार तेवीस जी स्त्री घरामध्ये राहून घर सांभाळते, मुलांचं संगोपन करते, घरातल्या ज्येष्ठांची काळजी घेते, घरातल्या बारीक सारीक गोष्टी चोवीस तास पाहते, त्या स्त्रीचा सन्मान म्हणून तिच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून गृहिणी हा दिवस साजरा केला जातो.
हो.
ही याची थोडक्यामध्ये आपण पार्श्वभूमी किंवा इतिहास जो आहे तो अशा पद्धतीने आहे.
बरोबर आहे. मग याच्यामध्ये मला आणखीन एक विचारायचं आहे की घरातली कामं, आता आपण विषयावरती बोलतोय त्या, तर ती कामं म्हणून का ओळखली जात नाही?
हम्म.
म्हणजे मग ही महिला जेव्हा शेतीमध्ये काम करायला जाते, शेतात काम करायला जाते, तेव्हा देखील तिचे जे तिथे श्रम होतात, तर ह्याला एक काम म्हणून का नाही बघितलं जात?
<laughs> हा खरं तर महत्वाचा पण तितकाच गुंतागुंतीचाही प्रश्न आहे. जे पूर्वीच्या काळी पुरुष कामासाठी बाहेर असायचे आणि स्त्रिया घर सांभाळायच्या, याचं स्वरूप काळाच्या ओघामध्ये बदललं आणि आज आपण पाहतो तर ते स्वरूप अजूनच जास्त मोठ्या प्रमाणामध्ये बदललेलं आहे.
नक्कीच.
आता स्त्रियांच्या कामाला किंवा घरकामाला घरकाम किंवा काम म्हणून म्हणजे लेबर वर्क म्हणून का पाहिलं जात नाही, तर त्याचं कारण जे आहे ते हे सगळं जेंडरशी संबंधित आहे.
हो.
पितृसत्ताक पद्धतीमध्ये त्याची पाळंमुळं रुजलेली आहेत. अर्थार्जन करणं म्हणजे घरामध्ये पैसे कमवून आणणं हे पुरुषांचं काम झालं आणि घरकाम करणं हे स्त्रियांचं काम झालं आणि स्त्रियांच्या कामाला कर्तव्य म्हणून पाहिले गेले. अशा पद्धतीने त्याची विभागणी झाली आणि ही विभागणी होत असताना ती इतकी खोलवर रुजली गेली की घरातलं काम हे स्त्रियांनीच करायचं आणि स्त्रियांचे श्रम हे स्वाभाविकच आहेत. म्हणजे आपण ज्याला आजच्या भाषेमध्ये टेकन फॉर ग्रांटेड जे म्हणतो ह्या पद्धतीने घेतलं गेलं. म्हणून स्त्रियांचं काम किंवा घरकाम जे आहे ते काम म्हणून गणलं जात नाही, त्याचा आर्थिक मूल्य नाहीये. अनेक देशांमध्ये, आपल्या देशामध्ये सुद्धा अनपेड केअर वर्क हा शब्द वापरला जातो. तर नव्याण्णव टक्के स्त्रियांना घरातल्या कामाचा कुठलाही मोबदला किंवा आर्थिक मूल्य दिलं जात नाही. म्हणून घर म्हणजे मोजण्याचा प्रयत्न काही देश सुरू करत आहेत पण अजून ते अस्तित्वात झालेलं नाही.
हां.
हा एक त्यातला महत्वाचा भाग आहे. आणि म्हणजे जर आपण शेतीमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया पाहिल्या, त्या शेतामध्ये कुटुंबातले सगळे सदस्य काम करतात. आता यांचे लेबर वर्क जे आहे ते काउंट केलं जातं का? तर आपल्याकडे राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण आणि कृषी गणना ह्या ज्या दोन पद्धती आहे शेतकऱ्यांचं लेबर वर्क मोजण्यासाठीच, तर याच्यामध्ये असं म्हटलं म्हणजे नमूद केलं जातं की सेल्फ एम्प्लॉईड इन ॲग्रिकल्चर किंवा कल्टिवेटर या कार्यामध्ये ते दाखवलं जातं.
हं.
आणि याच्यामध्ये स्त्रिया ज्या आहेत, ज्याला आपण इनव्हिजिबल लेबर वर्क, अदृश्य प्रमाणामध्ये ह्या स्त्रिया मजूर ठरतात.
हं.
तिथे त्यांना मजूर म्हणून न पाहता कुटुंबातला जो कर्ता पुरुष आहे किंवा जो शेती करणार आहे, कारण शेती आपल्याकडे जर पाहिली तर ही कुटुंबातल्या पुरुषाच्या नावावरती आहे बहुतांश ठिकाणी, आणि म्हणून त्याला मदत म्हणून पाहिलं जातं, काम म्हणून पाहिलं जातं.
हो.
पण या अनुषंगानेही जर आपण पुन्हा अनेक सामाजिक संस्थांच्या अहवालांचा आढावा घेतला तर शेतीमधलं पण सत्तर ऐंशी टक्के काम ह्या स्त्रियाच करतात, पण जमिनीची मालकी नाही. शेतामध्ये ज्या त्या काम करतात तर ते मदत म्हणून पाहिले जातं, श्रम म्हणून पाहिले जातं.
पण आता थोडंसं शहरामध्ये चित्र बदलताना आपल्याला दिसतंय. शहरात आता गृहिणींना मदतीसाठी कामाला मोलकरणी मिळत असतात, त्यांची मदत होते आणि थोडंसं चित्र बदलतंय असं आपल्याला दिसतंय. हे खरं आहे का?
शहरातलं चित्र बदलतंय असं खरंच आहे का, हा जो तुमचा प्रश्न आहे तर त्याला अनुषंगानेच मी परत म्हणेल की हे पूर्ण प्रमाणात बदललेलं नाही, अगदी काही प्रमाणात, म्हणजे अगदी मोजक्या प्रमाणामध्ये.
हो.
आणि शहरातलं चित्र म्हणून जर आपण पाहिलं तर त्याला क्लास आणि कास्ट ह्या दोन गोष्टीचा पण फार मोठा प्रभाव आहे. आणि शहरात कोणत्या स्त्रियांकडे मदतनीस येते किंवा मोलकरीण कामासाठी जाते, कोणत्या गृहिणींना कामासाठी मोलकरीण मिळते, तर मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय. त्याचा परिणाम काय झाला तर त्या स्त्रियांचा कामाचा ताण निश्चितपणे हलका झालाय.
हो.
पण जी स्त्री कामासाठी येते तिच्या स्वतःचं कुटुंबाचं काय, कारण ज्या स्त्रिया शहरी भागामध्ये येतात आणि कोणाच्या तरी घरी काम करतात कुठल्या आहेत तर त्या शहरातल्या नाही, त्या बहुतांश स्त्रिया ह्या ग्रामीण भागातून आलेल्या आहेत. त्यांचं जे स्थलांतर आहे ते लग्नानंतर झालेलं स्थलांतर आहे. आणि ह्या ज्या सगळ्या स्त्रिया आहेत ना काम करणाऱ्या, ह्या जर आपण पाहिलं जाती व्यवस्थेच्या उतरंडीमध्ये जर पाहिलं तर ह्या मागास समाजातल्या किंवा आपण ज्याला निम्न जातीय स्तरातल्या स्त्रिया आहेत ह्या सगळ्या स्त्रिया आहेत. याच्यासोबतच ही पण गोष्ट महत्वाची लक्षात घेतली पाहिजे की आधुनिक उपकरणं आले तरी त्या उपकरणांचा वापर ह्या स्त्रियांनीच केला पाहिजे आणि घरकाम हे स्त्रियांचं कर्तव्य आहे.
<laughs> हं.
हा अलिखित नियम हा खोलवर रुजलेला आहे. शहरात चित्र बदललं असलं तरी कामाची विभागणी होताना दिसत नाही. काम थोडंफार प्रमाणात हस्तांतरित होतं, पण ते कुठं हस्तांतरित होतं तर एका स्त्रीकडून दुसऱ्या समाजाच्या, जी स्त्री सामाजिक आणि आर्थिक सामाजिक दृष्ट्या दुर्बल आहे अशा स्त्रीकडे.
पण मग या संदर्भातच एक आणखीन प्रश्न येतो की घरकामात पुरुष आणि मुलांचाही सहभाग वाढावा यासाठी समाजात कोणते बदल गरजेचे आहेत? म्हणजे काही बेसिक स्किल्स ह्या सगळ्यांना याव्यात.
हा अतिशय अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. स्त्री पुरुष प्रत्येकाचा घरकामामध्ये सहभाग हा असला पाहिजे. म्हणजे हा जर सहभाग जर वाढला तर अर्थव्यवस्थेमध्ये जे इनव्हिजिबल लेबर्स आहे ना, ते इनव्हिजिबल लेबर्स हे व्हिजिबल लेबर्स होतील.
हो.
जीडीपी मध्ये याचा वाढ होईल.
हो.
घरकामाला सामाजिक प्रतिष्ठा मिळणं अपेक्षित आहे. आपण जे जेंडर सेन्सिटायझेशन म्हणतो किंवा लिंग समानता आपल्याला अपेक्षित आहे, तर ती लहानपणापासून कुटुंबातल्या प्रत्येक मुलांवर आणि मुलींवर, दोघांवरही, म्हणजे मुलींवरती तर रुजवली जातेच पण ती मुलांवरती सुद्धा रुजवणं, शिकवणं तितकंच अपेक्षित आहे.
हो.
आणि ह्या जर गोष्टी झाल्या ना तर अर्थव्यवस्थेमध्ये अजून एक नवीन संकल्पना सुद्धा उदयास येऊ शकते, ज्याला आपण केअर इकॉनॉमी म्हणतो. तर स्त्रियांचं मानसिक भावनिक आरोग्य सुद्धा चांगल्या पद्धतीचं राहू शकतं. बेसिक स्किल तर ह्या आपल्याला करिक्युलम मध्ये सुद्धा ऍड करणं अपेक्षित आहे.
आता तुम्ही जी डी पीचा उल्लेख केलेला होता, तर गृहिणींच्या या श्रमाचं आर्थिक मूल्य जर मोजलं गेलं तर त्याचा समाज आणि अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
केली जी डी पी मध्ये जर स्त्रियांचे श्रम काउंट केले गेले तर देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये त्याचा फरक पडेल. स्त्रियां घरकामाला एक दर्जा प्राप्त होईल. तिच्या काळजीचा जर विचार केला गेला तर त्याचा खूप चांगला सकारात्मक परिणाम तिच्या बाबतीमध्ये सुद्धा होऊ शकतो.
मग आजच्या काळातल्या गृहिणींनी स्वतःची आवडी आणि कौशल्य आणि आपलं करिअर हे कसं पुढं न्यावं, त्याच्यासाठी त्यांना कोणत्या संधी उपलब्ध आहेत?
संधी कुठल्या उपलब्ध आहेत किंवा त्यांनी कसं हे करायचं ते याच्यासाठी कुटुंबातल्या लोकांनी सुद्धा स्वतः म्हणजे याची सुरुवात ही कुटुंबापासून करणं अपेक्षित आहे. आपल्याकडे मुलींच्या बाबतीमध्ये करिअर आणि लग्न ह्या दोन्ही गोष्टी एकाच वयामध्ये येतात, म्हणून हा तसा फार मोठा धोरणात्मक प्रश्न पण आहे आणि कुटुंब आणि करिअर म्हणून विचार करत असताना प्राधान्य दोन्हीपैकी एकालाच द्यावं लागतं. आणि ज्या मुली आपलं करिअर संसार करून, लग्न करून, कुटुंब सांभाळून करतात, म्हणजे त्यांच्यावरती दुहेरी तिहेरी असं एक ओझं जे आहे किंवा बर्डन आपण ज्याला म्हणतो तसं ते येऊन पडतं. याच्यासाठी अपेक्षा आहे आणि बदल अपेक्षित आहे तो कुटुंबाकडून. आणि याच्यामध्ये मी पुन्हा माध्यमांसुद्धा म्हणेल की माध्यमांची पण खूप जबाबदारी यामध्ये अपेक्षित आहे. भ्रामक कल्पना आहे त्या न दाखवता रियालिटी दाखवणं आणि करिअर म्हणून आवडीनिवडी कशा जपायच्या. तर आजच्या काळामध्ये म्हणजे ज्या स्त्रिया घरी आहेत, गृहिणी म्हणून काम करतात, तर ऑनलाईन काम करण्याची जे डिजिटल माध्यमं आहेत, पारंपरिक कौशल्यांचा वापर आहे, स्वतःचा वेळ आणि आत्मविश्वास वाढवणं, याच्यासाठी त्यांनी स्वतः पण स्वतःसाठी वेळ देणं निश्चितच गरजेचं आहे.
आज या गृहिणी दिनाच्या निमित्ताने एक साधक बाधक अशी चर्चा आज आपल्याशी झालेली आहे रेणुकाताई. गृहिणी दिन हे आपल्याला स्मरण करून देतो की घर चालवणं ही केवळ एक जबाबदारी नसून ती एक कला पण आहे आणि ते कौशल्य पण आहे, कारण या गृहिणीच्या प्रयत्नांमुळेच प्रत्येक घर हे खऱ्या अर्थाने गृह बनत असतं. तर खूप खूप धन्यवाद रेणुकाताई.
धन्यवाद ताई.